हाय, आज आपण ढोबळी मिरची म्हणजे भरलेली ढोबळी मिरची बघणार आहोत. थोडंसं नवीन पद्धत, नवीन वाटप आणि अशी करणार आहे की ती सर लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल अशी भाजी आज आपण करणार आहोत. तुम्ही पण नक्की करून बघा तशी भाजी, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप छान होते भाजी ती, नक्की करून बघा. चला तर आता आपण ही भाजी बघूया. आपण ढोबळी मिरची घेतलेली आहे इथे, हे बघा, ही आपण मिरची घेतली. हिला आपल्याला ह्याच्यातलं साधारण असं गोलाकार कापून जे मधलं आहे ना ते काढायचं आहे आपल्याला, ते काढून घ्यायचं आपण, म्हणजे आपला जो वाटण आहे तो त्याच्यात गेला पाहिजे. बिया राहिला तरी काही फरक पडत नाही, नाही काढलं तरी चालेल, नसतात त्या बिया आपल्या. हे असं कापून घ्यायचं आपण, छान भरली जाते, गावठी आहे, बारीक घ्यायच्या अशा बिया भरायला मिरच्या आहेत ना, बारीक जेवढं असेल ना तेवढं मसाला पटकन भरतो आणि जाडी आणि शिजत नाही ती जाडसर असेल तर. ह्या कशा आपल्या बारीक पण गावठी आहेत. हे बघा, हे असं आपण आता कापून घेऊया. आता आपली मिरची पूर्णपणे कापून झालेली आहे बघा. गावठी मिरच्या पातळ असतात, म्हणजे ह्याचे जे आवरण असतं ते पातळ असतं, त्यामुळे आपल्याला ते शिजायला बरं पडतं आणि शिजतं पण पटकन. हे बघा, आपण आता कापून घेतला. इथे एक वाटी मी ओला खोबरा घेतलाय, त्याच्यामध्ये तो चार मिरच्या घेतल्यात, थोडीशी लसूण, थोडंसं आलं, कोथिंबीर. आता वाटण आहे ते आपण बारीक करून घेणार आहोत. आता आपलं हे वाटण बारीक झालं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेणार आणि तोही आपण त्याच्यात वाटून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर असंच कूट घ्यायचं असेल तर तुम्ही न बारीक थोडंसं भरड असलेलं घेतलं तरी चालेल. हे कसं थोडंसं बारीक केलं ना का खोबऱ्याबरोबर थोडं मिक्स होतं, म्हणून हे आपण एकदा फिरवून घ्यायचं आहे याला.
CIBIL score, sorry, CIBIL score कमी झाला होता because of some issue with my banking previous credit cards.
आता आपल्या ह्या मिरच्या भाजून कापून झाल्या त्या वेगळ्या ठेवल्यात. आता आपण हा वाटण घेतलेला आहे तो आता प्लेटमध्ये काढून घेऊया आपण.
आणि त्याच्यानंतर झाले झाला. But what is the
आपण हे सगळं पूर्ण वाटण ह्याच्यामध्ये काढून घेतलं.
okay.
त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ,
हां, तेच मला जाणून घ्यायचं होतं. कारण आपलं जास्त जरा लिमिटेशन दिलं क्रेडिट कार्डचं, कधी पण क्रेडिट स्कोर कमी होतं, हे मला नंतर कळलं रिसर्च करून.
थोडीशी हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, आपला एक चमचा लाल तिखट साठवणीतला,
ठीक आहे, चालेल. लिमिट काय म्हटलं तुम्ही क्रेडिट कार्डची?
दोन चमचे कांदा लसूण मसाला,
नाही बाबा, मी काय माहिती आमच्या
छोटा चमचा आहे म्हणून कांदा लसूण मसाला दोन, तुमच्या जर मोठा असेल तर तुम्ही एक घेतलं तरी चालेल.
मला लिमिट जरा जास्त पाहिजे होतं.
आता थोडीशी आपण ह्याच्यामध्ये हळद,
Can you make sure तुम्ही सांगा ना, लास्ट टाइम मला थोडं प्रॉब्लेम माझ्याकडे they mentioned it की माझं credit card limit fifty thousand one lakh lakh forty thousand मला सांगितलं.
थोडीशी साखर बारीक केलेली थोडं घेतलं. आणि हे जे लिंबू आहे ते आता आपण पिळून ह्याच्यात टाकणार आहोत. ह्याच्यात तुम्हाला जर कांदा पण ॲड करायचा असेल तर तुम्ही कांदा घेऊ शकता.
हे दुसऱ्या बँकेचं आहे बघा माझं बरोबर.
बघा, पण मी थोडंसं लिंबू पिळून घेतलं, याच्यामध्ये आंबट तिखट गोड सगळ्या चवी एकदम येतील. खूप छान लागते भाजी.
H H
आता आपण हे पूर्ण वाटण जे घेतले ते मिक्स करून घ्यायचं,
O I N G N G G G for garden. हां, Greens green G R E E N S.
व्यवस्थित मिक्स करून घेतोय.
हां, वाकड. हां, डब्ल्यू डब्ल्यू Shankar Kalad road.
तर आपलं हे सर्व Mix झालं व्यवस्थित. आता हे जे वाटण आहे ते आपण ह्या मिरचीमध्ये थोडं थोडं करून भरणार आहोत.
K A L A D. हां, Shankar Kalad road, Pune four one one zero five seven. Zero five seven.
आपण व्यवस्थित कापून घेतलं ना, मधोमध गोल केलं का छान मसाला पूर्ण भरला जातो ह्याच्यामध्ये.
Irani Irani.
बघू शकता मी कसं भरते ती. आतमध्ये असं टाकून टाकून भरायचं, भरलं पाहिजे ते व्यवस्थित.
ठीक आहे, चालेल. एक मिनटं, एक मिनटं.
हा,
आता बाकीच्या मिरच्या आपण अशाच भरून घेऊया. आपण कढई ठेवले तापत, त्याच्यामध्ये आपण थोडीशी राई,
पाऊस पाऊस.
राई व्यवस्थित तडतडून झाली का आपण ढोबळी मिरची भरताना आपण टाकलेलं आहे, तर आता वरून थोडंसं टाकायचं.
हां,
त्याच्यामध्ये लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर,
काय म्हणतो, किती दिवस?
जिरा पावडर थोडीशी, थोडंसं हलवायचं आपण,
हो, is it?
थोडंसं साईडला ठेवायचं करपायला नको म्हणून. आणि आपण ह्या मिरच्या टाकून घेऊया.
ठीक आहे, चालेल. हो.
धनिया पावडर आपण एकच चमचा टाकले. तेल लाल तिखट टाकल्याने आपला रस्सा जो होईल त्याला व्यवस्थित कलर येईल.
Two point eight
थोडंसं साईडने पाणी टाकायचं
two point eight चांगला आहे ना?
आणि वरती झाकण ठेवून घ्यायला बारीक करायचं. आता आपण झाकण थोडं काढून बघायचं. मस्त तेल सुटलंय भाजीला आपलं. भाजी लागायला नको, मी दोन तीनदा मध्ये मध्ये बघून गेली मी. त्याच्यात थोडं आपण, मी नेहमी सांगते तुम्हाला, मी पाणी ओतताना गरमच पाणी ओतते, मी थंड पाणी ओतत नाही. त्याच्यात आपण थोडंसं गरम पाणी ओततोय. साधारण अर्धा कप आपण गरम पाणी ओतलं याच्यात. बारीकच गॅस आहे. परत आपण झाकण ठेवून देऊया. दोन ते तीन मिनटासाठी असंच ठेवायचं आणि मधी एक दोनदा येऊन बघून जायचं आपण. आता आपण झाकण काढून घेऊया भाजीचं. मस्त वास सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तो पावसातच प्लॅन करतो.
भरलेली मिरची झालेली आहे. वरून कोथिंबीर टाका.
त्याच्या आतमध्ये सांगितलं तर
आणि आपली भाजी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा. गॅस बंद करून झाकण असंच ठेवून देणार.